आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. आपण पाहतो देशभरामध्ये विविध पद्धतीने सावित्रीबाई फुलेंना अभिवादन केले जाते, तसेच जयंती उत्सव साजराही केला जातो आणि बालिका दिवस म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो. तर सावित्रीबाई फुलेंचं स्त्री शिक्षणासाठी खूप मोठं योगदान आहे, म्हणजे अनन्यसाधारण असं ते योगदान आहे. तर विविध प्रकारे लोक साजरी करतात ही जयंती. आणि मी काय केलं आहे की विद्यार्थ्यांना किंवा शिक्षण घेताना पाटी आणि खडू हे सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट असते, फळा वगैरे. तर मी या खडूवरच सावित्रीबाई फुले यांचे विविध चित्रांचे रेखाटन ॲक्रेलिक कलरच्या माध्यमातून केलेले आहे. आणि या खडूवर आपण म्हणजे मी सांगू इच्छितो की सर्वप्रथम पुस्तकांचं रेखाटन केले, त्याच्यावर सावित्रीबाई फुल्यांचं चित्र आहे. त्याचबरोबर ज्या पाटीवर आपण अ आई शिकतो ती पाटी आणि बाराखडीतील अ आईसुद्धा देखील या खडूवर मी रेखाटलेले आहे. त्याचबरोबर पेनाद्वारे शिक्षणाची ज्ञानाची ज्योत ही सावित्रीबाई फुलेंनी पेटवलेली आहे, ते देखील मी माझ्या या चित्रामध्ये रेखाटन केलेले आहे खडूवर. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचंही मी रेखाटन या ठिकाणी केलेलं आहे की त्यांनी एक मशाल हातात धरलेली आहे, ती ज्योत ज्ञानाची त्यांनी या ठिकाणी पेटवलेली आहे. या सर्व ज्या चित्र रेखाटन करण्यासाठी मला सर्वसाधारण एक 6 तास वेळ लागलेला आहे. आणि फक्त मी या चित्रामधून महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांना मानवंदना देतो. धन्यवाद.